Mumbai तल्या Kurla मध्ये भरधाव बेस्ट बसनं अनेक वाहनांना धडक दिली आहे. Mumbai महापालिकेच्या एल वॉर्ड भागामध्ये ही दुर्घटना घडली आहे. यामध्ये वीस जण गंभीर जखमी झाल्याची माहिती Mumbai महापालिकेनं दिली आहे. तर तीन जणांचा मृत्यू झाल्याची ही माहिती मिळते आहे. ब्रेक फेल होऊन बस क्रमांक तीनशे बत्तीस थेट मार्केटमध्ये घुसली. यात काहींचा मृ-, जागीच मृत्यू झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. ही बस Kurla स्थानकातून अंधेरीकडे जात असताना ही दुर्घटना घडली आहे. जखमींवर भाभा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात कृष्णात पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कृष्णात, आपण बघतोय यामध्ये तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते, तर वीस जण गंभीर जखमी झालेत.
महापालिकेच्या आपत्कालीन विभागाकडून अधिकृतरित्या ही माहिती आता समोर आलेली आहे. या अपघातामध्ये जागेवरच तिघांचा मृत्यू झालेला आहे, तर जवळपास वीस जण जखमी झालेले आहेत आणि त्यांच्यावर सायन आणि त्याचबरोबर भाभा रुग्णालयामध्ये अशा दोन रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. त्यामध्ये काही जणांची प्रकृती अद्याप गंभीर आहे, त्यामुळे कदाचित हा मृत्यूंचा आकडा वाढू शकतो अशा प्रकारची माहिती ही प्रशासनाकडून देण्यात येत आहे. त्यामुळे नक्कीच एक मोठा अपघात हा संध्या रात्रीच्या वेळेस घडलेला दिसून येतो. सुदैवानं ही अपघाताची वेळ ही थोडी उशिरा होती, कारण जर आठच्या दरम्यान जर अपघात झाला असता तर ही संख्या आणखी वाढली असती, परंतु या अपघातामध्ये जे जखमी झालेले आहेत त्यांची संख्या मात्र प्रचंड दिसून येते, कारण अनेक लोक हे रस्त्यावरून जात होते, फुटपाथवरून चालत असताना आणि त्याचबरोबर अनेक वाहनांना धडक दिलेली आहे, ज्यामध्ये रिक्षामधील काही प्रवासी देखील या अपघातात जखमी झाल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर इतर जखमी जे आहेत त्यांच्यावर गंभीर जे जखमी आहेत त्यांच्यावर तात्काळ उपचार या दोन्ही रुग्णालयामध्ये सुरू असल्याची माहिती सध्या मिळून येते.
अगदी कृष्णात, पालिकेनं अधिकृतरित्या तीन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. तीन जण जागीच त्यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. तर हा अपघात किती भीषण असेल याचा अंदाज यावरून आपल्याला येऊ शकेल कृष्णा.
नक्कीच भीषण अपघाताचा हा अंदाज जो आहे तो या आपल्याकडे मिळत असलेल्या दृश्यावरून दिसून येते. कशा प्रकारे रिक्षांचा चेंदामेंदा झालेला आहे, त्याचबरोबर जो अपघात झालेला आहे तो ते ठिकाण जे आहे ते प्रामुख्यानं लक्षात घेतलं तर तो संपूर्ण परिसर रहदारीचा परिसर आहे आणि अनेक वाहनांना उडवत, अनेक लोकांना उडवत ही बस पुढे जात होती अशा प्रकारची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे अशी देखील माहिती समोर होती की या बसचा ब्रेक फेल झाला होता आणि मुळात ही बस जी आहे ती इलेक्ट्रिक बस होती, कारण जवळपास अठरा मीटर लांबीची ही बस आहे आणि या बसच्या इलेक्ट्रिक बस नच हा अपघात झालेला आहे अशा प्रकारची एक माहिती सध्या समोर येते.
अगदी आपण बघतोय कुर्ल्यातल्या भीषण अपघातानंतर एक महत्त्वाची आपण बघतोय की रुग्णालयामध्ये, भाभा रुग्णालयामध्ये या सगळ्या जखमींवर उपचार सुरू आहेत आणि दुर्दैवानं तिघांचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर वीस पेक्षा अधिक जण जखमी झाल्याची माहिती आहे. अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. कुर्ल्यावरच्या एल वॉर्ड रोडवरची ही भीषण घटना आहे. तीन जणांचा या अपघातामध्ये जागीच मृत्यू झालेला आहे, तर वीस पेक्षा अधिक जण गंभीर जखमी आहेत. ब्रेक फेल होऊन बस थेट मार्केटमध्ये घुसून हा अपघात झालाय. ज्या वाहनांवर ही या बसनं धडक दिली त्या वाहनांचा आपण बघतोय अक्षरशः चक्काचूर झालेला आहे, चेंदामेंदा झाल्याचं पाहायला मिळतंय. ही दृश्यांमध्ये दिसणारी कॅब असेल किंवा दृश्यांमध्ये दिसणारी रिक्षा असेल, यांचा भीषण अपघात झालेला आहे.
Zee twenty-four Taas.